पुण्यातच आहे.
गाडी बंद पडायचं कारण म्हणजे काय होतं ना, ती पण तुम्हाला सांगतो. गाडी पूर्ण हीट झालती, गरम झालती गाडी, त्यामुळं काय झालं, गाडीचं टेम्परेचर हाय झालं. मग मी म्हणलं अं, गाडीचं कडे लक्ष गेलंच नव्हतं आमचं, आम्ही एन्जॉय करत व्हिडिओ का काढत आलतो.
एन्जॉय करत म्हणजे कंटिन्यू गाडी चाललेली ना, त्यामुळे ते जरा.
हम्म. तर नमस्कार मित्रांनो. मित्रांनो व्हिडिओ काढायचा मुद्दा असा आहे की मी जे आज सकाळी व्हिडिओ सोडलं होतं त्याच्या कमेंट भरपूर वाचल्या मी, काही बॅड कमेंट आहेत, काही चांगल्या कमेंट आहेत. पण मित्रांनो मला एक सांगायचं होतं, जे टायटल दिलं आहे ते टायटल खरंच आहे, काही चुकीचं टायटल नाही, ते जे घडलं आहे तेच टाकलं आहे.
हम्म.
मग आज मी आहे पुण्यामध्ये आहे. आज आ- इथून काल मी सुरतवरून हल्लो आहे आणि आमच्यासोबत काय झालं होतं, गाडीत काय झालं होतं, गाडी कशामुळे बंद पडलेली हे मी तुम्हाला घरी गेल्यावर सांगतो. आता कसं आहे, पाहुण्याच्यात असल्यामुळे जास्त बोलता येणार नाही. तर मस्तपैकी आता इथून पूजा मूड का तुझा असा झालाय गो?
प्रवासामुळे थकून गेली, प्रवास खूप झाला आणि त्यातनं प्रवासामध्ये अडचणी खूप आल्या, अपघात पण खूप झाले आमचे, त्यामुळे मला जरा
शूट करायला आम्हाला मूडच आला नव्हता, पण तरी पण म्हणलं जाऊ द्या, म्हणलं परवा दिवशी व्हिडिओ टाकला नाही, एवढा लांब गेलो आणि अडचणी येत राहिल्या.
एवढ्या लांब गेलो,
आणि महत्त्वाचं म्हणजे पूजाला करायची होती शॉपिंग, त्या शॉपिंग बी करता आलं नाही, काहीच नाही.
काहीच करता आलं नाही.
हां,
आता पण काय खरेदी वगैरे काय करणार नाही पुण्यामध्ये, पण रिटर्न चाललोय आता आम्ही पंढरपूरला. एक तासाभरानं आम्ही हलणार आहे पंढरपूरला जायसाठी. पण प्रवासामध्ये एवढा अपघात होईल असं वाटलं नव्हतं. जे पोरांची पण झाली, आमची पण झाली, आणि त्यातनं मध्येच तुम्ही गाडी बंद पडलेलं पण बघितलं, गाडी पण बंद पडली, त्यामुळे तर खूप म्हणजे ज्या दिवशी आज आम्ही पंढरपूरमध्ये पाहिजे होतं तर आज अजून आम्ही पुण्यातच आहे.
गाडी बंद पडायचं कारण म्हणजे काय होतं ना, ती पण तुम्हाला सांगतो. गाडी पूर्ण हीट झालती, गरम झालती गाडी, त्यामुळं काय झालं, गाडीचं टेम्परेचर हाय झालं. मग मी म्हणलं अं, गाडीचं कडे लक्ष गेलंच नव्हतं आमचं, आम्ही एन्जॉय करत व्हिडिओ का काढत आलतो.
एन्जॉय करत म्हणजे कंटिन्यू गाडी चाललेली ना, त्यामुळे ते जरा गाडी गरम झाल्यामुळे जरा बंद पडलेली, पण झाली चालू.
हम्म. बंद पडली. मग गाडी गाडीचं डॉक्टर आले, डॉक्टर म्हणजे मॅकॅनिक आले. तर मग गाडी त्यांनी सांगितलं गाडी तुम्ही कंटिन्यू वापरल्यामुळे गाडीचा टेम्परेचर हाय काटा झालता, त्यामुळे गाडी झटके देत झटके देत आली, बंद पडली गाडी. परत मॅकॅनिक आल्यावर लगेच चालू झाली, पण रात्री अंधार झालता आणि बॅटरी आमच्या मोबाईलच्या बॅटरी पूर्ण उतरल्या होत्या, त्यामुळे व्हिडिओ काढू शकलो नाही.
हम्म.
आणि त्यानंतर बी आता बाकीचं काय विषय म्हणजे निलेश भाऊचं आणि त्यांचं काय तर थोडं नुकसान झालं, तर तुम्हाला समजेल, काय विषय नाही. पण आता आम्ही जाणार आहे पंढरपूरला, इथून पंढरपूरला रिटर्न जाणार आहे.
रिटर्न, कारण की आपल्या गावाशिवाय कुठंच काय नसतं. आपलं गाव ते आपलं गाव असतं.
हां,
बाहेरच्या गावात जाणं आणि राहणं खूप अवघड आहे.
पोरांची पण भरपूर अपघात झाली.
हम्म.
गोल्या बघा कसा आहे, गोल्याची पण खूप अपघात झाली.
गोल्या उभा राहिला
ए खाली उतर, पडशील खाली. गोल्या लय आगाऊपणा करतोय रे तुला का?
इथं बस.
हा, एवढा का आगाऊपणा करतोय तो?
त्याला स्विमिंग पूल मध्ये जायचंय पवायला, म्हणून तिथनं वाकून बघायला लागले.
आगाऊपणा का करतोय एवढा? स्विमिंग पूल मध्ये जाऊया. तर मित्रांनो अं, आपल्या महाराष्ट्रात जे मिळतं ना ते आपल्याला बाहेर बाहेर मिळत नाही. समजा आता आपण बाहेर फिरायला गेलो कुठं, तर आता हायवेला आमचं जेवणाची एवढी अपघात झाली, पोरांना तर काहीच नाही, पोरांनी कुरकुरून वेफर्स जर बाहेर हा
बिस्किट.
बिस्किटावर.
बिस्किटावर आहे. आता पूनमताई निलेश भाऊ आता येते, त्यांचं काय तर चालू आहे काम, बोलायला लागले त्यांच्या, ते जरा नाराज आहेत ते, काय विषय नाही. पण आज मित्रांनो असं समजलं की बाहेर गेल्यानंतर स्वतःची गाडी स्वतः घ्यायची असते आणि व्यवस्थित चालवायचं. आणि हा मित्रांनो, आम्ही जाताना पोलिसांनी आम्हाला अडवलं होतं, पण पोलिसांनी पण आम्हाला भरपूर सहकार्य केलं की निलेश भाऊनं पलीकडे बसल्यावर सीट बेल्ट लावला नव्हता. सीट बेल्ट लावत जावा, कंपल्सरी सीट बेल्ट वापरल्यानंतर स्वतःची सेफ्टी आहे. कारण का की उद्या काय मोर समजा आपण गाडी चालवताना आपल्याकडं झालं काय दडवलं बिडवलं काय विषय अपघात झाला तर आपल्याला बी काय नुकसान होत नाही. समोरचं म्हणजे कसं आपण कसं ठोकतो काय ठोकतो त्याच्यावर अवलंबून आहे. तर साहेबांनी आमच्याकडं दंड वगैरे काय घेतला नाही, पण आम्हाला समजून सांगितलं. काय माहिती ना तुला समजून काय सांगितलं सांगा.
समजून सांगितलं की तुमच्या स्वतःच्या काळजीसाठी आम्ही करतोय सगळं, तुम्ही स्वतःची सेफ्टी करा आणि सीट बेल्ट लावून जावा.
हम्म
ह्यांनी लावले होते, ह्यांनी सेल्फ सीट बेल्ट लावले होते, पण निलेश दादानी मुलांना खायला घ्यायसाठी उतरलेलं, त्याच्यानंतर सीट बेल्ट लावलं नव्हतं, लक्षात नव्हतं.
निलेश हा
मग त्यांना सांगितलं आणि मुलं पण बिस्किट वगैरे नुसते पुढे फोडत होते, त्यामुळे त्यांना पटलं आमचं बोलणं की हा आम्ही सीट बेल्ट आत्ता म्हणजे काढली होती म्हणून.
आणि सीट बेल्ट लावणं कंपल्सरी चांगलंच आहे बरं का. सर साहेब सांगते ते सीट बेल्ट लावा तुम्ही, कारण का हां
आपल्या सेफ्टीसाठी सांगते, त्यांच्यासाठी नाही. कारण की त्यांना त्यांनीच म्हणजे कामच आहे की आपलं आपल्यासाठी आपलं संरक्षण करणं, हे करणं. मग त्यांच्या चांगल्यासाठी सांगते.
हम्म
ते दंड वगैरे घेतात ना, ते आपल्या चांगल्यासाठीच घेतात. कारण की आता दंड घेतला तर परत आपण ती चूक करणार नाही आणि आपण
हम्म म्हणजे म्हणतात ना माणसं अक्कल विकत घेतात, विकत घेतलेली अक्कल चांगलीच आहे कधी पण.
हां,
तर मित्रांनो काल जे आम्ही मुंबई हायवेला गेलतो, सा सरांनी गाडी आमची पोलिसांनी अडवली होती साहेबांनी, तर त्यांनी अडवली. त्यांच्यापासून मला एक शिकायला मिळालं की स्वतःची काळजी स्वतः घ्या. त्यांनी एवढं समजून सांगितलं, एवढं भारी सांगितलं, खरंच सल्यूट आहे महाराष्ट्र पोलिसांना आमच्याकडून.
पण व्हिडिओ काढता आला नाही आम्हाला. हां
तर त्यांनी आम्हाला चहा पाजला, चहा पाजून पाठवला आम्हाला, कारण का त्यातलं एक जण साहेब आमचा व्हिडिओ बघत होतं, मस्त वाटलं साहेबांना भेटून त्या.
हां,
आणि खरंच तुमचं मनापासून आभार आहे, आम्हाला तुम्ही सहकार्य केलं आणि इतका एन्जॉय झाला मुंबईमध्ये, खूप सारा एन्जॉय झाला. पण मुंबईपासून मोहर गेलो पण नाही, मुंबईत इथून जास्त एन्जॉय कसा झाला?
एन्जॉय काय नाही झालं. हा, इथून जास्त झालं म्हणजे काय, खाय प्यायची आपदा झाली नाही, मस्त हसत खेळत गेलो.
हां
पण जसं आपलं महाराष्ट्र सोडलं, खाण्यापिण्याची भरपूर आपदा झाली आणि ड्रायव्हिंग.
आणि टायटल आम्ही काय चुकीचं टाकतच नाही, जे आहे ते टायटल टाकतो, त्याच्या अटॅच असतं फक्त.
आणि रिअल मध्ये तुम्ही तुम्ही बघत पण असाल की दादांच्या चॅनलवर जाऊन बघा, त्यांनी दोन दिवस झालं युट्यूबला व्हिडिओ सोड सोड
हम्म व्हिडिओ पण दोन तीन दिवस झाले व्हिडिओ पण सोडला नाही, तर त्याचा विषय नाही काय. पण आम्ही जाताना इतका एन्जॉय केला, भरपूर एन्जॉय केला. फक्त येताना जे नुकसान झालं किंवा काय अडचणी आल्या त्या अडचणी आम्ही सांगायचा प्रयत्न करतो तुम्हाला. आणि काय काय लोकांच्या कमेंट पण आला की काय झालंय गाडीला, मला फोन पण आलतं की काय झालं गाडीला असं तसं, पण काय नाही म्हणून सांगितलं, काय अडचण नाही म्हणलं, व्यवस्थित आहे, आम्ही यायला लागलो.
हम्म.
आता फक्त जे काय होतं ते मी तुम्हाला घरी गेल्यावर सांगतोच. आता भरपूर उशीर झाला, किती वाजली आता?
आता चार वाजले.
चार वाजली. आणि इकडचं वातावरण बघू शकता किती मस्त आहे, तर राहायला येऊ वाटायला लागले मला तर पूजा.
चार.
अगं
घ्यायचं का मग एखादा फ्लॅट विकत घ्यायचा का भाड्याने घ्यायचा?
<laughs> विकत घ्यायची एवढी आपली ऐपत आहे का?
भाड्याने घेऊया.
ऐपत नाही आमची विकत घ्यायची.
तिथे व्हिडिओ पण भरपूर निघतील.
हम्म, व्हिडिओ भारी होते इथं. आणि इथं पशु पक्षी आहेत, त्यांना आपल्याला खायला पण टाकायचं येतंय.
आणि शेती पण आहे इथे जवळपास.
तर मित्रांनो पुण्यासारख्या जागा पुण्यामध्ये शेती असेल असं वाटलं नव्हतं. तर चल पूजा, ही शेती दाखवू त्यांना. तर बघा मित्रांनो, ये की उभा राहील.
दाखवा मी आलो.
तर हे गोल्या बघा किती आगाऊपणा करते.
गोला मागं
तुला का आगाऊपणा करतो रे तो? हा, तर बघू शकता मित्रांनो पुण्यामध्ये शेती आहे.
गोला
तुला कसं वाटलं पूजा इकडे तिथे?
मस्त वाटले
आर लागा. हा शेती काय <laughs> बघ आपल्याला शिकवायला लागले,
शेत शेत
शेत.
आपण आपल्याला शिकवायला लागली.
मला
तर बडा माझा आहे म्हणतोय. तर आता इथून मित्रांनो आम्ही एक दहा ते पंधरा मिनिटात हलतोय. इथं बघू शकता स्विमिंग पूल, मंदिर बिंदिर आहे. तुम्हाला या अगोदरच्या व्हिडिओ मध्ये दाखवलंय. आणि मस्तपैकी आम्ही काय करायला लागले, कुठे चालली आहे?
दाखवा जरा ह्याला बघते. चल ह्याला त्या आतमध्ये ठेवते की लय अडवून करायला लागलं, परशा पाडायला लागले तिथं.
नाही एक दोन मिनिटं.
मित्रांनो इथनं जर परशी पडली ना, कोण खाली असेल तर टकलीच फुटेल.
तुम्हाला काय घ्यायचं? शॉपिंग काय करायची होती? शॉपिंग काय करायची होती?
करायची होती पण काय तुम्ही आता मला सांगून बोलायला लावू नका की वायपट खर्च करतो आम्ही. आम्हाला वायपट करायची खर्च करायची.
मग वायपट खर्चच करताय तुम्ही.
पोराला पोर ही होय ना मग पोराला पोर आयुष्याला ऐक तीन महिने झाले.
तुम्हाला एकदा तिथं नेलं त्या दिवशी त्या दिवशी कपडे किती हजाराचे घेतले पोराला? घेऊन किती दिवस झाले? घेऊन किती दिवस झालं? हा मग तीन महिन्यात मित्रांनो एवढे कपडे खराब होते ते.
हा मग आता त्याला मित्रांनो त्यावेळेस दोन टी शर्ट इकडं बघ,
मान्य आहे, मी ह्यांना गुजरात इथनं नेल्यापासून मध्ये गुजरातमध्ये शॉपिंग करू म्हणलं, पण गुजरातमध्ये पण शॉपिंग केली नाही.
इकडं बघा तुम्ही, इकडं बघा, दोन टी शर्ट आयुष्याला दोन बरमुडे घेतले होते.
हा हम्म
गोल्याला नुसता टी शर्ट घेतलेला होता. ह्या लाडकीला तुमची ही घेतलं, ही लाज वाटत ही घेतलंय ना, ही आता अंगातलं कुठं घेतलंय माहिती का?
इथं वर्ष झालं मला चड्डी घालाय घेतली नाही मी, तू त्याला. हा
वाफीमध्ये गेलेलो, गुजरातमध्येच आहे. त्या गावात दोन टी शर्ट एक नाईट पॅन्ट घेतली घेतली आणि जायच्या आधी एक टी शर्ट घेत शर्ट घेतला, तो ब्लॅक कलरचा तुम्ही व्हिडिओ मध्ये बघितला असेल नसेल, ब्लॅक कलरचा शर्ट घेतलाय.
हम्म
स्वतःला किती घेतो, स्वतःचं कपाट ढासळायला लागलं की कपड्यानं.
काय केस वाढायचा प्रयत्न करत होती आता?
आणि ही नाही म्हणून आता ही दाढी वाढते.
दाढी सोड, दाढी ओढत जाऊ नको, दाढी लूज पडायला लागली तुझी ओढून ओढून माझी
एक काम करा की दाढी कट कर. आणि आज पंढरपूरला गेल्यावर ह्यांना मी पूर्ण दाढी शे सेविंग काय शेविंग करायला लावणार आहे, पूर्ण दाढी करायला लावणार आहे.
दाढी कट करतो मी. आहे
नाही जर काढली तर मी हाय ह्या पावलानं रिटर्न माघारी जाणार आहे.
का काढायला लावणार मला दाढी तो?
ही मी अशी वडती म्हणून तुम्हीच म्हणायला लागला लूज पडायला लागली म्हणून मी म्हणलं काढावं.
मित्रांनो हिनं मागाशी गाडीत मला शपथ घातली की तुम्ही दाढी काढायची.
काढायची काढायची नाही काढायचीच.
हा काढू का नका कमेंट करून सांगा का.
काय संबंध? आओ मी ऐका मित्रांनो, हे या माणसाला माझे पप्पा म्हणायला लागले ती सगळे दाढीमुळं.
ही मध्ये माझ्यावर किती प्रेम आहे बघू. एक जण बाई म्हणली हिला पप्पा आहे, पण बघूया आता मी हिच्यासाठी दाढी काढू का नका बघूया, कमेंट करून सांगा.
माझ्या प्रेम असेल प्रेम असेल मित्रांनो, खरं ह्यांचं माझ्या प्रेम असेल नाही माणूस दाढी काढ.
जर तू तूच सांग लोक काय म्हणतात बघू.
मी नाही पूर्ण नाही करा म्हणते, पण छोटी छोटी एवढी ठेवू.
नाही नाही, जर लोकांनी कमेंट करून सांगितलं तरच काढणार.
लोकांपाशी काय माझा प्रश्न.
हम्म. नाही पण फॅमिली आहे माझी ती, त्यांना विचारणं माझं गरजेचं आहे.
बरं ऐका, मी काय म्हणलं, थोडीशी ठेवा ही आहे ना, ही ही एवढी ठेवा, एवढी एवढी राहू दे.
हा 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 हम्म मग कसलं दिसतंय बघल्या मग तुला आवडेल का मी?
ही बाकीची आवडल मला, कसं पण आवडतंय, टकलं चकलं मकलं अशी राहू द्या,
आता केस पण आले टकोरीला, मी तसं क्यूटच दिसतोय म्हणून का नाही ना.
असे का दाढी राहू द्या. कट करा कट करा पूर्ण कट करून घ्या दाढी जावा.
चालतंय तर चला मित्रांनो आता आपण
खाया गार्डन पण आहे तिकडे.
हम्म?
तिकडे गार्डन.
चला चला.
तर मित्रांनो, इथनं गार्डन पण आहे आणि आता आम्ही चाललोय घरी.
आता पंढरपूरला जायचंय आपल्याला.
तर लवकरच
तर मित्रांनो, हे कमेंट करून नक्की सांगा.
उद्याच उद्या सांगतो आणि काय काय अडचण आली ना तुम्हाला मी सांगतोच कसं आहे काय आहे. तर कोणी युट्यूब चॅनल नवीन सबस्क्राईब करा. तर बाय.